निश्चितपणे पाहिलं तर सध्याच्या स्थितीला मैदानाच्या आतमध्ये एक बिग मॅच पाहायला मिळेल. सेकंड राऊंडच्या फाईट सामन्याला होती सुरुवात. पहिला बॉल, पहिला चेंडू पाहिला इथे गोलंदाज अजयच्या माध्यमातून साकारला गेला आणि सध्याच्या स्थितीला पाहिला तर पहिला चेंडू आलाय डॉट. निश्चितपणे मागचा सामना आपण पाहिला, एका बॉलवरती 6 धावाची गरज होती सावरोली बस संघाला आणि बघता बघता एका बॉलमध्ये 6 धावा पडणं यालाच म्हणतात क्रिकेट. कारण सामना जिंकला तो म्हणजे सावरोली बस टीम्सना, परंतु सध्या काटेकी टक्कर मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळते. अगदी गावदेवी स्पोर्ट झळकेवाडी आणि त्यांच्या विरोधात ओमसाई उंबरमाळी संघ खेळत असताना यावेळेला अगदी या पहिल्या बॉलवरती डॉट सांगता झाली होती. दुसऱ्या बॉलवरती एक सिंगल घेण्यात यशस्वी ठरलेत बॅटर्स आणि सध्याच्या स्थितीला पाहिलं तर एक सिंगल स्कोर कार्ड वरती जॉईन झाली. एक धाव धावफलकावरती निश्चित जोडली गेली आहे. स्ट्रायकर एंड वरती सध्या फलंदाज तुम्ही पाहिला रमेश स्ट्रायकर एंड वरती पाहायला मिळत आहेत. निश्चितपणे सलामीला पाठवलं गेलं. यावेळेला अगदी थोडेसे शफल झाले, घुटना टेकला, त्यानंतर सुपला शॉटचा फटका नजराना केला होता. सध्याच्या स्थितीला पाहिलं तर हा चेंडू डॉट आलाय. अगदी पाहिलं तर चांगला खेळ खऱ्या अर्थाने उंबरमाळी टीमच्या माध्यमातून खेळ पाहायला मिळत असतो आणि सध्या तोच खेळ, तीच दहशत या मॅच मध्ये देखील होईल का हे पाहणं फार गरजेचं. गोलंदाज सज्ज पुन्हा एकदा राऊंड विकेट. यावेळेला अप्रतिम फटका, क्षेत्ररक्षक होते शॉर्ट थर्ड मॅनला, थोडेसे बीट झाले, झेल ड्रॉप झालाय आणि सध्या मिळेल एक वन मॅन सिंगल. या सिंगलला धावफलकावरती या तब्बल धावा पाहायला मिळतील 2 धावा. निश्चित चान्सेस निर्माण झाले होते मैदानाच्या आतमध्ये टीम ओमसाई उंबरमाळी संघाकरिता, परंतु ती चान्स मात्र इथे मिळवू शकले नाही आहेत. ती म्हणजेच या शॉर्ट थर्डमॅनचे क्षेत्ररक्षक आणि सध्या पाहिलं तर 2 धावा स्कोर कार्डवरती. स्ट्राईक रोटेट झाली आहे, स्ट्रायकर एंड वरती दाखल झालेत फलंदाज वाल्मिक. वाल्मिक स्ट्रायकर एंड वरती शफल झाले होते. वाल्मिकला वाटलं होतं की हा चेंडू थेट स्टँडच्या बाहेर न जाईल, परंतु थोडासा नॅचरल स्विंग झालाय आणि सध्या इष्ट्या उद्ध्वस्त, फलंदाज बाद.
निश्चितपणे या स्पर्धेच्या माध्यमातून निश्चित मॅन ऑफ the series जे किताब देणार आहेत निश्चितपणे या त्यांचं नाव सन्माननीय आदरणीय सुनीलजी पवार साहेबांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी मॅन ऑफ the series दिली जाणार आहे. निश्चितपणे मैदानाच्या आतमध्ये सामना चांगला पाहायला मिळतोय. एका बाजूला जळकेवाडी, एका बाजूला उंबरमाळी संघ. पहिला षटक मैदानाच्या आतमध्ये समाप्त झाला. पहिल्या षटकामध्ये पाहिला तर टीम आई गावदेवी स्पोर्ट जळकेवाडी संघ तब्बल 2 या आकड्यावरती येऊन पोहोचलाय. 2 धावा धावफलकावरती सेट झाल्या. सध्या पाहिलं तर पहिल्या षटकामध्ये एक महत्वपूर्ण मोहरा देखील टिपलाय ओमसाई उंबरमाळी टीमच्या गोलंदाज अजयनं. आणि सध्या पाहिलं तर 2 धावा 2 वरती गेली पहिली विकेट. आणि सध्या स्ट्रायकर एंड वरती फलंदाज तुम्ही पाहाल रमेश आणि नॉन स्ट्रायकिंग एंड वरती या फलंदाज पाहायला मिळतील. निश्चित नॉन स्ट्रायकिंग एंड वरती पद्माकरला पाहताय. अगदी पहिलं षटक मात्र एक मेव लेंथ मध्ये हाताळलं गेलंय ओमसाई उंबरमाळी टीमचा. लाजवाब या हंगामामध्ये खेळ करत असताना आपण पाहताय ओमसाई उंबरमाळी टीमला. अगदी पाहिलं तर या हंगामाची सुरुवात ही मात्र दमदार केली होती म्हणजेच उंबरमाळी टीमला. आणि खऱ्या अर्थानं ओमसाई दोरसापाडा आयोजित ओमसाई चषकामध्ये हा संघ खेळत असताना पाहायला मिळतोय. दुसरा स्मेल, दुसरं षटक सध्या पाहायला मिळतील गोलंदाज तन्मय. यावेळेला सफल झालेत. Perfect middle of the bat, बॉलला पाठवलाय फाईन बाउंड्री लाईनच्या बाहेर आला यावेळेला षटकार. आणि जिजाऊ संस्थेचे निश्चित सदस्य इथे उपस्थित झालेत. उंबरमाळी शाखेचे अध्यक्ष नुकतंच सचिनजी सन्माननीय आदरणीय गणेशजी बांगरे साहेबांचा इथे शुभ आगमन होतोय. त्यांचं देखील या ओमसाई दोरसापाडा चषकामध्ये हार्दिक हार्दिक असं स्वागत. आणि त्याच्या सोबतीला असतील सन्माननीय आदरणीय किरणजी सांडे साहेबांचं देखील इथे शुभ आगमन होतोय. त्यांचं देखील या स्पर्धेमध्ये हार्दिक हार्दिक असं स्वागत. सध्या पाहिलं तर चांगला खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतो या दोन्ही टीमच्या माध्यमातून. 8 धावांवरती धावफलक सेट झालाय. पहिल्या बॉलवरती षटकार आला, त्यानंतर दुसऱ्या चेंडूवरती पाहिलं तर निर्धाव चेंडूची सांगता केली गेली आहे. यावेळेला अगदी फटका अप्रतिम खेचलाय. ऑन साईडला क्षेत्ररक्षक आहेत. एकच सिंगल मैदानाच्या आतमध्ये घेतली जाईल.
सध्या पाहिलं तर थोडासा कमबॅक या षटकामध्ये देखील करत असताना आपण पाहताय गोलंदाज तन्मय बांगरेला अगदी एक अप्रतिम खेळाडू म्हणून ज्याची ओळख सातत्याने या शहापूर नगरीमध्ये पाहायला मिळते, तोच तन्मयला तुम्ही पाहताय या आदिवासी टेनिस क्रिकेटच्या माध्यमातून खेळत असताना. अगदी स्ट्रायकर एंडवरती पुन्हा एकदा फलंदाज दाखल झाले. यावेळेला तेच तर खोलवर टप्प्याचा बॉल होता, फलंदाज मिस झाले आणि सध्याच्या स्थितीला पद्माकर कुठेतरी या बॉलवरती मिस झाले. निश्चित पहिलं षटक अजयच्या माध्यमातून 2 ठरलं. अगदी पाहिलं तर हे दुसरं षटक तुम्ही मैदानाच्या आतमध्ये पाहताय. आतापर्यंत निश्चित थोड्याशा धावा खर्च केला, परंतु येणाऱ्या बॉलवरती वारंवार मैदानाच्या आतमध्ये डॉट डिलिव्हरीची सांगता केली जाते. आणि सध्या आई गावदेवी स्पोर्ट जळकेवाडी संघाचा धावफलक 2 षटकं समाप्त झाली. 2 षटकांच्या अखेरीस 9 धावा धावफलकावरती जोडल्या गेल्यात. बॉलिंग ट्रॅकवरती दाखल झालीत गोलंदाज सागर. हा गोलंदाज उंबरमाळी टीमचा एक चांगला खेळाडू. यावेळेला फटका सजवायचा होता, ऑन साइड बाउंड्री लाईनच्या बाहेर हवं तसं टायमिंग साधलं नाही. क्षेत्ररक्षक आलेत, एक सिंगल मैदानाच्या आतमध्ये निश्चितपणे कंप्लीट केली गेली आहे. फेक निश्चितपणे चांगली राहिली आणि सध्या धोक्याशी घंटा, फलंदाज होईल बाद. धक्का क्रमांक 2 टीम जळकेवाडी संघाला. रनआउटची विकेट मैदानाच्या आतमध्ये सॅक्रिफाईस केली गेली आहे आणि सध्याच्या स्थितीला पाहिलं तर फक्त आणि फक्त 9 धावा धावफलकावरती 9 वरती गमावलाय तो म्हणजेच टीम जळकेवाडी संघाला दुसरा विकेट. अगदी जास्तीत जास्त स्ट्राईक आता घेणं फार इम्पॉर्टंट असेल फलंदाज रमेशला, कारण संघाला कुठेतरी धावा मात्र कमी पाहायला मिळतात आणि सध्या त्या धावा गोळा करावा लागतील या षटकामध्ये, कारण हे षटक मात्र शेवटचं पाहायला मिळतंय मैदानाच्या आतमध्ये. ओहो, शॉर्ट पिच बॉल होता मधुकरसाठी, अगदी फटका खेळायचा होता एक्स्ट्रा कव्हर झोन मध्ये, परंतु बॅट आणि बॉलचा संपर्क झाला नाही आणि सध्याच्या स्थितीला हा देखील चेंडू मिस होत असताना मैदानाच्या आतमध्ये.
निश्चितपणे या मॅच मध्ये काय कम्फर्टेबल गोलंदाजी करते मैदानाच्या आतमध्ये उंबरमाळी संघ. लाजवाब पहिल्या सामन्यामध्ये पाहिलं तर एक विजय कॅरी केला, त्यानंतर हा सेकंड राऊंडचा सामना हा संघ खेळतोय. यावेळी अगदी अप्रतिम फटका, शॉर्ट मिड ऑफला खेचला, क्षेत्ररक्षक होते तिथे, एकच धाव. आणि सध्या धावफलकावरती तब्बल 10 धावा जोडल्या जातील. फक्त मंद क्रिकेट मैदानाच्या आतमध्ये दाखवत असताना सध्या आई गावदेवी स्पोर्ट जळकेवाडी संघाच्या फलंदाजांना तुम्ही पाहता, परंतु सध्या स्ट्रायकर एंड वरती फलंदाज रमेश आहेत, स्टेप आउट झालेत, फटका लाजवाब, क्षेत्ररक्षक होते, शेवटच्या मोमेंटला प्रयत्न केले चांगले, परंतु कुठेतरी अपयशस्वी ठरलेत. हा चेंडू सीमा पार, षटकार. निश्चित धावफलकाला कुठेतरी कमकुवता भासली होती जळकेवाडी टीमच्या. सध्या तो फटका त्याच्या बॅटमधनं यावेळेला अगदी एका वेगळ्या शैलीचा फटका पाहायला मिळतोय मैदानाच्या आतमध्ये आणि थेट हा चेंडू निघून चाललाय सीमारेषा पार, चौकार. Thank you. आणि सध्या धावफलकावरती पाहिलं तर जळकेवाडी संघाचा धावफलक 20 धावा, 2 बॉल्स वरती 2 आक्रमकतेचे फटके. आता सध्याच्या स्थितीला फलंदाज रमेशच्या बॅटमधनं आलेत. निश्चितपणे अगदी पाहिलं तर चांगला फायटिंग टोटल उभारला गेला, 20 धावा जोडल्यात. अजून या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक असताना पाहायला मिळेल. 20 धावा 20,
एक बॉल शिल्लक आहे.
पण शेवटचा चेंडू शिल्लक आहे,
एक एक
एकच बॉल शिल्लक आहे. पहिल्या बॉलवरती विकेट, त्यानंतर डॉट, त्यानंतर एक सिंगल, त्यानंतर षटकार, त्यानंतर चौकार.
5 झाले ना? 21
पंच ती विकेट गेली बघा, तिथे पहिल्याच धावेला आउट झाली ना फलंदाज.
दुसऱ्याला झाले का? हा, मग 1 21 21 करा.
21 धावा चालेल मग.
ते पण सांगतो फिल्डिंगवाले इथे 30 रन.
शेवटचा चेंडू मैदानाच्या आतमध्ये हाताळतील गोलंदाज Sagar. Round wicket, lower full toss, खोलवर टप्प्याचा बॉल होता यावेळेला फलंदाज निश्चित चांगल्या पद्धतीने खेळून काढतील, एकच धाव मिळेल. आणि सध्या पहिल्या डावामध्ये बनवल्यात 22 धावा टीम आई गावदेवी स्पोर्ट्स झळकेवाडी संघानं. आणि सध्या पाहिलं तर 18 चेंडू आणि 18 चेंडू मध्ये विजयासाठी गरज असेल तब्बल 23 धावांची. चला लगेच क्षेत्ररक्षण लावायचे टीम आई गावदेवी स्पोर्ट्स झळकेवाडी संघ आणि लगेच फलंदाज देखील पाठवायचे टीम ओमसाई उंबरमाळी संघ. चला उंबरमाळी संघ आपण फलंदाज पाठवायचे मैदानाच्या आतमध्ये.
त्याच्यानंतर
आणि टीम सावरील बस संघाचे कॅप्टन्स आणि समर्थ स्पोर्ट वाऱ्याचापाडा संघाचे कॅप्टन्स आपण टॉस करण्यासाठी एंटर व्हायचंय, नाणेफेक करण्यासाठी आपण पोहोचायचंय, कारण नेक्स्ट मॅच तुमची आहे, त्याच्यामुळे आपण विलंब न करता लगेच नाणेफेक करण्यासाठी दाखल व्हायचंय. निश्चितपणे या दोन कॅप्टन्स इथे दाखल झालेत. नाणेफेकीचा कौल इथे केला जाईल टॉस का बॉस कक्षामध्ये. आणि सध्या मैदानाच्या आतमध्ये महत्वपूर्ण लढत आपण पाहता. मैदानाच्या आतमध्ये कुठेतरी कमी धावा झाल्यात टीम आई गावदेवी स्पोर्ट झळकेवाडी संघाच्या. अगदी पाहिलं तर 23 धावांचा टार्गेट इथे सेट केला गेलाय टीम झळकेवाडी संघाच्या माध्यमातून, परंतु या 23 धावा डिफेंड करू शकेल का झळकेवाडी संघ हे मात्र पाहावं लागेल. 18 चेंडू 23 धावा. सध्या पाहिलं तर सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये पाठवली गेली आहे, ती म्हणजेच ओमसाई उंबरमाळी संघाची. अगदी स्ट्रायकर एंड वरती नामदेवला तुम्ही पाहाल, नॉन स्ट्रायकिंग एंड वरती फलंदाज अजय.
सावरोली टॉस.
आणि नाणेफेक जिंकली गेली आहे सावरोली ब टीम्स. आणि निश्चितपणे प्रथम डिसिजन बसवला गेला या.
काय घेतला सावरोलीवाले?
बॅटिंग घेतली का? बॅटिंग घेतली. पहिलाच बॉल वरती अप्रतिम फटका चेंडूला पाठवलाय समालोचन कक्षाच्या जवळ चौकार. पहिल्याच बॉलवरती निश्चितपणे एक बहादरदार फटका फलंदाज नामदेवच्या बॅटमधून एक्झिक्यूट केला. यावेळेला डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, निश्चितपणे फेक खराब राहिली या मैदानाच्या आतमध्ये. एकच धाव कंप्लीट केली जाईल आणि सध्या 5 धावा धावफलकावरती जोडल्या जातील. पहिल्या मैदानातील पॉवर प्लेचा षटक तुम्ही मैदानाच्या आतमध्ये पाहताय. गोलंदाज सागरच्या माध्यमातून निश्चितपणे या पहिल्या बॉलवरती एक आक्रमकतेचा फटका, त्यानंतर दुसऱ्या बॉलवरती एक महत्वपूर्ण सिंगल. 5 धावा जोडल्यात. सध्या स्ट्रायकर एंडवरती दाखल झालेत फलंदाज अजय.
सॉरी पद्माकर बॉलिंग ट्रॅक वरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. निश्चितपणे पाहिलं तर एक बिग हिटर आपण स्ट्रायकर एंड वरती पाहताय ओमसाई उंबरमाळी संघाचा जो खेळाडू आता जास्तीत जास्त फॉर्म मध्ये राहिलाय तो म्हणजे अजय. यावेळेला थोडीशी बाहेर झाले, ऑफ साईडला फटका सजवलाय, क्षेत्ररक्षक होते परंतु क्षेत्ररक्षकाला बीट करेल, चेंडू निघून चाललाय सीमा पार चौकार.
ठीक आहे, मग नको जाऊ ना. कोणला नाही बोललो ना, नाही बोललो. ठीक आहे, ठीक आहे.
निश्चित यावेळेला देखील थोडेसे सफल झालेत, बॅकवर्ड फाईट लेगला फटका सजवलाय, क्षेत्ररक्षक होते फक्त बनतील प्रेक्षक, चेंडू निघून चाललाय सीमा पार, बॅक टू बॅक दुसरा चौकार. आणि सध्या पाहिलं तर 13 धावा धावफलकावरती जोडल्यात. आता मात्र फक्त आणि फक्त विजयासाठी या 10 धावांची गरज ओमसाई उंबरमाळी संघाला. यावेळेला देखील चांगला फटका, मिड विकेटला फटका सजवलाय, क्षेत्ररक्षक आहेत, एक सिंगल घेतली गेली, दुसरीचा प्रयत्न केलाय मैदानाच्या आतमध्ये आणि सध्या पाहिलं तर यशस्वीरित्या 2 धावा मिळतील. 2 न 15 धावा धावफलकावरती. निश्चितपणे धावा कुठेतरी कमी झाल्या होत्या आई गावदेवी स्पोर्ट जळकेवाडी संघाच्या आणि त्या धावा मात्र इथे पुरेपूर देत असताना जळकेवाडी टीमचे गोलंदाज आपण पाहत आहे. अगदी पाहिलं तर गोलंदाज पद्माकर ती थोडासा महागडा ठरलाय. निश्चितपणे धावा कुठे कमी आणि त्या धावा डिफेंड करत असताना आपण पाहता या टीम्सला, परंतु अयशस्वी ठरतायत असं म्हणायला हरकत नाही, कारण आतापर्यंत 15 धावा खर्च केल्यात. यावेळेला फटका लाजवाब, लांबी कमी राहिली, क्षेत्ररक्षक आले झेल खाली आणि सध्या पहिला फलंदाज बाद.
आणि ओमसाई मित्रमंडळाचे सचिव सन्माननीय आदरणीय राजेशजी ठोंबरे साहेब जर कुठे असतील तर त्यांनी मुख्य मंचावरती येऊन स्थान पडावायचं आहे. सध्या पाहिलं तर पहिला गडी गमावलाय ओमसाई उंबरमाळी संघानं. सध्या पाहिलं तर 15 धावा धावफलकावरती जोडल्यात. 15 वरती पहिला विकेट गमावलाय आणि निश्चितपणे सागर मैदानाच्या आतमध्ये एंटर झालेत आणि सध्या गोलंदाजी ट्रॅकवरती दाखल झाली अजय हा गोलंदाज. 15 धावा धावफलकावरती विचार केला तर येणारे 12 चेंडू आणि 12 चेंडूमध्ये विजयासाठी तब्बल 8 धावांची गरज उंबरमाळी संघाला पाहायला मिळते आहे. 12 चेंडू 8 धावा, एक छोटं मापक आव्हान समोर येऊन येत असताना पाहायला मिळतंय. परंतु या 12 बॉल्स मध्ये या 8 धावा डिफेंड होतील का एका बाजूला? जसं आपण सामना मागचा पाहिला SP sports Sakharpada विरोधात टीम होती या सावरोली बस संघ. बघता बघता पाहिलं तर 2 चेंडू मध्ये 10 लागत होत्या, त्यानंतर चौकार आला, त्यानंतर षटकार आला होता आणि सामना जिंकून दाखवला आपल्याला सावरोली बस संघाला. यावेळेला त्याच दर्जाचा फटका सजवला आडव्या बॅटना, क्षेत्ररक्षक फंबल झाले, फंबलिंगचं रूपांतर पण 4 धावा, यस चौकार. आणि फक्त आणि फक्त आता पूर्णपणे या हा डाव मात्र जाऊन पोहोचलाय तो म्हणजेच टीम ओमसाई उंबरमाळी संघाच्या बाजूला, कारण फक्त आणि फक्त 4ची गरज. नामदेवला तुम्ही पाहता स्ट्रायकर एंड वरती सलामीला का आलोय, एक बेस्ट गेम फिनिश मैदानाच्या आतमध्ये करत असताना स्वतः फलंदाज नामदेव मॅच जिंकली टीम उंबरमाळी संघाला आणि सध्या हार्डलक म्हणावं लागेल टीम आई गावदेवी स्पोर्ट जळकेवाडी संघ.